नमस्कार, मी शुभम चौरे. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
याकूबची फाशी व बॉम्बच्या अफवेच्या पार्श्वभूमीवर नांदेडात कडेकोट पोलीस बंदोबस्त. गुरुपौर्णिमेच्या पूर्वसंध्येला गुरुजी बसले उपोषणाला. रेल्वे स्थानक रेल्वे गाडी उडवण्याच्या धमक्या देणाऱ्या आरोपीच्या मुसक्या आवळल्या. नांदेड शहरात महाविद्या साधक परिवार भोपाळ नांदेडकरांच्या भेटीला. भगतसिंग रोडवर महावितरण कंपनीच्या कर्मचाऱ्याचा विजेच्या धक्क्याने मृत्यू.
आता बातमीपत्र विस्ताराने.
गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने दिनांक 29 व 30 रोजी सकाळी 10 वाजेपासून गुरुपौर्णिमेचा उत्सव व व्यासपूजाचे आयोजन रिंग रोड येथील अंबिका मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आला आहे. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने दिनांक 29 व दिनांक 30 रोजी सकाळी 10 वाजेपासून गुरुपौर्णिमा उत्सव व व्यासपूजेचे आयोजन रिंग रोड येथील अंबिका मंगल कार्यालयात करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी खास भोपाळवरून महाविद्या साधक परिवार यांचे आगमन झाले आहे. यावेळी भोपाळच्या माताजी तसेच त्यांचा समूह यांची पूजा मोठ्या उत्साहात पार पडली. शहरातील भगतसिंग रोडवरील पेट्रोल पंपाजवळ आज दुपारी विजेचा काम करण्यासाठी खांबावर चढलेल्या कर्मचाऱ्याचा विजेचा धक्का लागून मृत्यू झाला आहे. शहरातील भगतसिंग रोडवरील पेट्रोल पंपाजवळ आज दुपारी विजेचे काम करण्यासाठी खांबावर चढलेल्या कर्मचाऱ्याचा विजेचा धक्का लागून मृत्यू झाला आहे. या कर्मचाऱ्याचे नाव विठ्ठल आप्पा आहे. त्याचे वय अंदाजे 40 वर्ष आहे. मूळच्या नांदेडचे रहिवासी असलेले विठ्ठल हे वीज वितरण कंपनीत काम करतात व काही कामानिमित्त ते खांबावर चढले होते, पण त्या खांबाची लाईट बंद झालीच नाही असं नागरिकांचं मत आहे. शॉक लागल्यानंतर त्यांना लगेचच शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले, पण रुग्णालयात दाखल होताच त्यांची प्राणज्योत मावळली. याकूबला होणारी फाशी, किनवट रेल्वे स्टेशन उडवून देण्याची धमकी व कृष्णा एक्सप्रेस उडवण्याची धमकी याच पार्श्वभूमीवर आज नांदेड शहरासह संपूर्ण जिल्ह्यात पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त करण्यात आला होता. काल 29 जुलै रोजीची रात्री प्रवास करणारी आदिलाबाद तिरुपती ही रेल्वे व किनवटचे रेल्वे स्टेशन बॉम्बने उडवून देण्याची धमकीने नांदेड जिल्ह्यात सर्वत्र भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. काही दिवसापूर्वी नांदेडच्या हुजूर साहेब रेल्वे स्टेशनवर देखील बॉम्बची अफवा पसरली होती आणि त्यातच काल किनवटचे रेल्वे स्थानकही उडवून देऊ अशी धमकी मिळाली होती. यावेळी मात्र सलग 3 वेळा धमकी देणारा आरोपी पोलिसांनी जेरबंद केला आहे. अगोदरच याकूब मेमनच्या फाशीमुळे सर्वत्र हाय अलर्ट जारी केला आहे आणि या पार्श्वभूमीवर अशा धमकीमुळे सर्वच जण घाबरले होते. रेल्वे स्थानक उडवण्याची ही मागील 2 ते 3 महिन्यातील तिसरी घटना आहे. यावेळी मात्र आज सकाळी पहाटे पहाटे पोलिसांनी या आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत.
वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale.
Heart shape chocolate, lip shape chocolate.
Happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंगमध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
बॉम्बच्या धमकीने नांदेड शहरात खळबळ, भीतीयुक्त उत्साहाने प्रचंड मोठा जमाव चिखलवाडी कॉर्नरला जमा झाला. पोलिसांना एकीकडे बॉम्बचा शोध घ्यायचा आणि एकीकडे या हौशागौशांना आवर घालायचा असे दुहेरी काम लागले. याकूबच्या फाशीने हाय अलर्टचा आदेश असताना सुद्धा अशा घटना घडत असल्यामुळे सध्या लांडगा आला रे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. तर खरंच घटना घडली तर ह्यावेळी अफवा समजून गाफील राहिलं तर किती भयानक परिस्थिती निर्माण होईल याचा अंदाजही लावता येत नाही.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत.
याकूबला होणारी फाशी, किनवट रेल्वे स्टेशन उडवून देण्याची धमकी तसेच कृष्णा एक्सप्रेस उडवण्याची धमकी याच पार्श्वभूमीवर नांदेड शहर व जिल्ह्यात पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणावर वाढवण्यात आला होता. ठिकठिकाणी वाहनांची कसून तपासणी केली जात होती. रेल्वे स्थानक, बस स्थानक अशा सार्वजनिक ठिकाणी संशयित वस्तू वा व्यक्ती यांची कसून तपासणी होत होती. संवेदनशील भागात पोलिसांची सशस्त्र पथक तैनात करण्यात आली होती व तणाव होणाऱ्या भागात पोलीस प्रशासन वाढवले होते. परंतु सध्या स्थिती शांततेची आहे. रेल्वे स्थानक उडवण्याची धमकी देणारा आरोपी आता गजाआड आहे. याकूबलाही सकाळीच फासावर लटकवण्यात आले आहे. समायोजनेसाठी अतिरिक्त शिक्षक जिल्हा परिषदेसमोर उपोषणासाठी बसले आहेत. न्यायालयाच्या आदेशाचा या संस्थाचालकांनी पायमल्ली केल्याचा या शिक्षकांचा आरोप आहे. गुरुपौर्णिमेच्या पूर्वसंध्येला गुरुजींनाच उपोषणाला बसण्याची नामुष्की आली आहे. समायोजनेसाठी अतिरिक्त शिक्षक जिल्हा परिषदेसमोर उपोषणासाठी बसले आहेत. न्यायालयाच्या आदेशानुसार समायोजन करण्यात यावे तसेच थकीत वेतन अदा करून कुटुंबाची उपासमार थांबवावी या मागणीसाठी मागील 2 वर्षापासून माध्यमिक शिक्षण विभागाकडे खेटे लावून थकलेल्या एका मागासवर्गीय अतिरिक्त शिक्षकाने जिल्हा परिषदेसमोर बुधवारपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. शेषराव वाघमारे यांना कस्तुरबा गांधी हायस्कूलमध्ये समायोजनाने रुजू करण्याचे आदेश शिक्षणाधिकाऱ्यांनी दिले होते, पण यास कोण्याही संस्था चालकांनी जुमानले नाही. याच घटनेच्या विरोधात शेषराव वाघमारे हे बुधवारपासून जिल्हा परिषद कार्यालयासमोर उपोषणास बसले आहेत.
न्यायाधिकरण लातूर या कोर्टामध्ये केस दाखल केली आणि मग त्या शाळेचा निकाल, कोर्टाचा निकाल लागल्याच्या नंतर राष्ट्रमाता कस्तुरबा गांधी हायस्कूल हडको या शाळेवर 10/10/2013ला माझ्या समायोजनासाठी आदेश दिला. पण त्या संस्था चालकांनी मला जॉईन न करून घेता कोर्टामध्ये त्यांनी केस दाखल केली.
संक्षिप्त. प्रेम प्रकरणामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या हा पवारांचा शोध, खडसेंचं विरोधकांना उत्तर, पुरावे सादर. चिक्कीच्या निमित्ताने विधान परिषदेत भाऊबंदकी आमने सामने,तर मुख्यमंत्र्यांकडून पंकजाची पाठराखण. माळीण दुर्घटनेला वर्ष उलटले पण अजूनही पुनर्वसन नाही. 3 दिवस चालणाऱ्या गुरुपौर्णिमा उत्सवासाठी देशभरातून भाविकांची शिर्डीमध्ये गर्दी. मुंबईतील बडा कब्रस्तानमध्ये याकूब मेमनला केले दफन. शशी थरूर ओवेसी हे याकूबच्या फाशीवर नाराज. सुविचार जो चांगल्या वृक्षाचा आधार घेतो त्याला चांगलीच सावली लाभते. धीरज कदम, नमस्कार लाईव्ह वाचक.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स.
याकूबची फाशी व बॉम्बच्या अफवेच्या पार्श्वभूमीवर नांदेडात कडेकोट पोलीस बंदोबस्त. गुरुपौर्णिमेच्या पूर्वसंध्येला गुरुजी बसले उपोषणाला. रेल्वे स्थानक रेल्वे गाडी उडवण्याच्या धमक्या देणाऱ्या आरोपीच्या मुसक्या आवळल्या. नांदेड शहरात महाविद्या साधक परिवार भोपाळ नांदेडकरांच्या भेटीला. भगतसिंग रोडवर महावितरण कंपनीच्या कर्मचाऱ्याचा विजेच्या धक्क्याने मृत्यू.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.